आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
पंढरपूर तालुक्यातील खेडभोसे येथील सौ अनिता व श्री बंडू दिगंबर पवार यांची सुकन्या ची सौका मयुरी व सौ सुमन व श्री धनंजय ज्ञानोबा नागटिळक राहणार सुस्ते, तालुका पंढरपूर यांचे चिरंजीव प्रज्वल यांचा शुभविवाह आज सोमवारी दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी भाग्यलक्ष्मी लॉन्स मंगल कार्यालय, वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे संपन्न झाला. या विवाह सोहळ्याचे निमंत्रण मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना दिले होते, परंतु काही कारणास्तव ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु त्यांनी सोशल मीडियावर एका व्हिडिओच्या माध्यमातून नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या आहेत. यासोबतच मराठा समाजाला एक आवाहन देखील केले आहे. बघा हा व्हिडिओ.
सगळ्यांना जय शिवराय. अ, प्रज्वल भैया आणि मयुरताईला शुभविवाहाच्या खूप खूप मनापासून अ, शुभेच्छा देतो. अ, तब्येती खराब असल्यामुळं मला अ, लग्नाला येता नाही आलं. कोणी नाराज होऊ नका. तिकडं आल्याच्या नंतर ताईला आणि भैयाला भेटून आपण अ, पुन्हा घरी जाऊन शुभेच्छा देऊ. या आनंदाच्या मंगलप्रसंगी तुम्हाला एक महत्त्वाची अ, सगळ्यांना आठवण करून देतो. आपल्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं आहे. सगळ्यांनी मुंबईला चला. अ, पुन्हा एकदा या शुभविवाह प्रसंगी ताईला आणि भैयाला शुभविवाहाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.